करू दे नवी कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
व्यासपीठावर सगळेच मान्यवर आणि इथे उपस्थित ताई, दादा, सगळ्यांना माझा नमस्कार. जास्त वेळ काय बोलणार नाही, कारण उशीर झालेला आहे. मलाही कल्पना आहे, यायला वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. फक्त आज या प्रसंगी एवढंच सांगेन का शिव जन्मोत्सव हा एका दिवसात साजरा करणारी गोष्ट नाही आहे किंवा एक दिवस छत्रपतींना डोक्यावर घेऊन नाही चालणार आहे. जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो तर आपण रोज डोक्यात घेऊन चाललं पाहिजे, आपण हृदयात घेऊन चाललं पाहिजे, तर कुठेतरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले किंवा आपला बाप जसा होता तसा आपण राहण्याचा कमीत कमी प्रयत्न तरी प्रत्येकाने केला पाहिजे. आपली जिजाऊ तेच काम करते जे राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू आंबेडकर यांच्या विचारांना घेऊन चालणारी आपली आजची जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आहे. आपल्या संस्थेचे स्वतःचे सांबरे साहेबांच्या 8 CBSE शाळा आहेत, 31 पोलीस अकॅडमी आहे, त्याचबरोबर 47 UPSC MPSC वाचनालय, 25 लाख वह्यांचं वाटप दरवर्षी होत जातं. अंध मतिमंद मुलांची निवासी शाळा आहे, 25 जिजाऊ क्लिनिक आहेत आणि 27 जिजाऊ ॲम्ब्युलन्स आहेत. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यासाठी 130 बेडेड हॉस्पिटल आहे आणि ठाणे जिल्ह्यासाठी स्वतंत्र 120 बेडेड हॉस्पिटल आहे. हे सगळं काम माननीय सांबरे साहेब स्वतःच्या खिशातनं जी काही त्यांचा फायदा होतो, त्यांचा स्वतःचा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय, त्यातनं 90% रक्कम ही समाजासाठी खर्च करून हा उपक्रम चालवला जातो. तर फक्त तुमच्या आशीर्वादावर चालवला जातो. आपण कुठनं देणगी किंवा पावत्या न फाडता हा कार्यक्रम चालवला, हे सगळे उपक्रम चालवले जातात. आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्या. जिजाऊचा उद्देश तोच आहे, सांबरे साहेबांचाही उद्देश तेच आहे का आपला विद्यार्थी शिकला पाहिजे, आपला माणूस वाचला पाहिजे, त्याचबरोबर ताई सक्षम झाली पाहिजे, माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे. त्यासाठी जिजाऊ आपली 16 वर्ष काम करते. जे कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाला जे जमलं नाही ते सगळं माननीय सांबरे साहेबांनी आज आपल्या इथे करून दाखवलेलं आहे. तर जिजाऊ माझी किंवा सांबरे साहेबांची काही खाजगी प्रॉपर्टी नाही आहे, ही तुमची आमची सगळ्यांची म्हणून वाढते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर उभी आहे म्हणून थाटात उभी आहे. त्याचबरोबर थोडासा फक्त फरक केलेला आहे या निवडणुकीनंतर का सांबरे साहेबांचं म्हणणं आहे जे माझे आहेत त्याच्यासाठी मला काम करायचं आहे. म्हणजे 2% लोक हे पक्षाचे असतात, 98% समाज हा खरोखर चांगला असतो, गोरगरीब आहे, सर्वसामान्य माणूस आहे. म्हणजे जे हॉस्पिटलची सेवा घ्यायची आहे तर जे माझे आहेत त्यांनी खुशाल यावं, त्यांचंच हॉस्पिटल आहे. ज्यांना शाळेची व्यवस्था सोय घ्यायची आहे त्यांनी शाळेत यावं, त्यांच्यासाठी 24 तास दरवाजे उघडे आहेत. फक्त जे पक्षाचे आहेत त्यांनी पक्षाच्या शाळेत जावं किंवा पक्षाच्या हॉस्पिटलमध्ये जावं किंवा पक्षाकडे मागावं. कारण काय आहे, कुठल्याच पक्षाने काय शाळा नाही काढल्या. आज आपण बघतो का आपल्या जिल्ह्यात जर ज्याच्याकडे पैसा आहे तो ज्युपिटरला जाईल, पण ज्याच्याकडे गरीब आहे, ज्याच्याकडे खरोखर पैसे नाही, त्याला सांबरे साहेबांच्या हॉस्पिटलचे 12ही महिने 24 तास दरवाजे उघडे आहेत. एवढंच या प्रसंगी सांगेन. एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ.